नमस्कार, मी योगेश गोगावले. आज माझं पुणं सुंदर पुणं आणि त्याच्या चौफेर या सदराखाली एका वेगळ्याच विषयाची चर्चा आपण करणार आहोत. आजच्या वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आली आहे. पालकमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी एक बैठक घेऊन किंवा त्यांना मिळालेल्या माहितीनुसार आपल्या नदीचं सुधारणा आणि नदीकाठ सुधारणाच्या संदर्भामध्ये नाममात्र दराने जमीन ताब्यात द्या अशा स्वरूपाची एक सूचनावजा आदेश हा त्यांनी काढला आहे. त्याचं कारण असं की मुळा-मुठा प्रकल्प आणि त्याच्या मुळा-मुठा नदी आणि त्याची सुधारणा या संदर्भामध्ये मी 1985 ते 92 या सालामध्ये नगरसेवक होतो. त्याच्या आधीपासून या विषयाची चर्चा सुरू झाली, परंतु आजपर्यंत कुठल्याही प्रकारची ठोस पावलं ही उचलली गेली नाही आणि त्यामुळेच मला काही माझ्या आठवणी जागृत झाल्या, त्या आज मी आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न करणार आहे. त्याचं कारण एकच की पुण्याचं वैभव म्हणजे खरं हे मुळा-मुठा नदी असली पाहिजे, कारण कुठल्याही नदीचं सुशोभीकरण असलं तर संपूर्ण शहराला एक वेगळ्या प्रकारचा उत्साह आणि सार्वजनिक जीवनामध्ये एक वेगळ्या प्रकारचं आनंददायी आणि आरोग्यदायी वातावरण आपल्याला सगळ्यांना अनुभवायला आणि पाहायला मिळतं. परंतु दुर्दैवाचा भाग असा आहे की या नदीकडे कुणाचंही लक्ष नाही. पर्यावरणाचा समतोल पूर्णपणाने बिघडलेला आहे. नागरिक देखील त्या ठिकाणी त्या नदीचा वापर हा वेगवेगळ्या पद्धतीने असलेल्या घाणेरड्या गोष्टी टाकायच्या, प्लास्टिकचे पिशव्या टाकायच्या यासाठी वापर करत असतो. ही आपली देखील चूक आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की या नदी संदर्भामधला एकात्मिक प्रकल्प हा आपण करणं गरजेचं आहे, कारण या नदीमध्ये सांडपाण्याचं मोठ्या प्रमाणावरती विसर्जन केलं जातं, ते उघड्या डोळ्याने आपण सारेजण पाहतो आहोत. आणि म्हणून मला एका गोष्टीची आठवण झाली, म्हणून मी आपल्यासमोर आज आलो आहे. 2012 साली मी आणि माझे काही मित्र, त्याच्यातली प्रसिद्ध व्यक्तिमत्वांची नावं मुद्दाम घेतो, सकाळमधून निवृत्त झालेले अभय कुलकर्णी असतील, किमया हॉटेलचे मालक सौरभ पटवर्धन असतील आणि आम्ही काही सहकारी मिळून गुजरात पॅटर्न बघण्यासाठी गुजरातला बाय रोड गेलो होतो. आणि त्याच्यामधला सगळ्यात प्रमुख प्रकल्प आम्हाला पाहायचा होता तो म्हणजे रिव्हर फ्रंट. आणि ह्या रिव्हर फ्रंटचं जे काही गार्डन केलेलं आहे ते गार्डन त्या काळामध्ये बहुचर्चित होतं. त्यावेळेला आजचे पंतप्रधान हे गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेला तो प्रकल्प हा देखणा होता, आजही तो देखणाच आहे आणि त्याच्यामध्ये सर्वांगीण विचार त्या प्रकल्पाचा केलेला आम्हाला प्रत्यक्षात अनुभवायला मिळाला. तो या ठिकाणी मी मुद्दाम आपल्याला सांगू इच्छितो, कारण नरेंद्र मोदी हा एका वेगळ्या अर्थाने विकासाचा मापदंड आहे आणि हा मापदंड आपण फक्त त्याचं गौरव करण्यामध्ये आपली शक्ती वायाला घालवता कामा नये, तर आपण देखील त्याच्या प्रमाणे काही वागतो आहोत किंवा नाही याचा विचार मात्र भविष्य काळामध्ये केला गेला पाहिजे. यासाठी हा व्हिडिओ प्रपंच मी करतोय. त्या रिव्हर फ्रंटच्या गार्डनचा इतिहास असा आहे की त्या नदीकाठी म्हणजे साबरमतीच्या नदीकाठी मोठ्या प्रमाणावरती एक 500हून अधिक झोपड्या ह्या वसवलेल्या होत्या. झोपडपट्टीचा प्रश्न हा सगळ्याच अर्बन एरियाजला, शहरीकरणाला हा आजपर्यंत आपण ग्रासलेला, आपण सगळेजण अनुभवतो आहोत, पाहतो आहोत. त्याला कुठलंही शहर अपवाद नाही. परंतु त्या झोपड्यांच्या संदर्भामध्ये इच्छाशक्ती असल्यानंतर राजकीय कुठलीही गोष्ट आपल्याला पूर्णत्वाला न्यायची या भूमिकेतून त्याचं पुनर्वसन करण्यासाठी कोर्टामध्ये त्यावेळचं गुजरात सरकार जाऊन त्यांनी सांगितलं की याचे आम्ही पुनर्वसन करणार आहोत. त्यांनी स्वतंत्र प्रकल्प, स्वतंत्र आपल्या भाषेमध्ये SRAची स्कीम ही त्या ठिकाणी राबवली. त्या SRAच्या स्कीम अंतर्गत पूर्ण झाल्यानंतर चाव्या देण्यासाठी परत एकदा कोर्टामध्ये सरकार गेलं आणि ते सरकार त्यावेळेचं जे आहे त्या सरकारने सांगितलं की आमचे फ्लॅट्स रेडी आहेत आणि आपण आता त्या ठिकाणी कोर्टाच्या माध्यमातून व्हिजिट करायला हरकत नाही. ती व्हिजिट केल्यानंतर आम्ही चाव्या देण्याचा कार्यक्रम करणार आहोत आणि संपूर्ण साबरमतीचा जो किनारा आहे तो किनारा आम्हाला साफ करून हवा आहे, कारण आमच्या पुढच्या प्रकल्पासाठी आम्हाला त्याची गरज आहे. कोर्टाने देखील मान्य केलं. प्रत्यक्षामध्ये सगळ्यांचं शिफ्टिंग अतिशय आनंदाने झालं आणि सर्व झोपडपट्टीचं पुनर्वसन पूर्ण झाल्यानंतर आणि ती जागा मोकळी झाल्यानंतर त्या ठिकाणी रिव्हर फ्रंट सारखा एक अतिशय देखणं गार्डन हे त्या ठिकाणी उभं केलं गेलेलं आहे. इतिहासाची पानं जर आपण उलटली तर आपल्या लक्षात येईल की 2014 साली पंतप्रधान झाल्यानंतर चीनचे राष्ट्राध्यक्ष हे आपल्या देशामध्ये आले होते आणि ते त्यांना अहमदाबादला नेलं गेलं होतं आणि याच रिव्हर फ्रंटच्या किनाऱ्यावरती आपण सगळ्यांनी प्रत्यक्षामध्ये तिथल्या झोक्यावरती बसलेला फोटो हा व्हायरल झाला होता, तो मोठ्या प्रमाणावरती सगळ्यांनी पाहिलेला आहे. आणि मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की संपूर्ण नदीचं एका वेगळ्या प्रकारचं शुद्धीकरण, स्वच्छता या सगळ्या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. सातत्याने त्या विषयाकडे लक्ष देणारं व्हिजिलन्स डिपार्टमेंट आहे आणि कचरा कोणी टाकणार नाही आणि तो कचरा जर समजा कोणी टाकलाच तर तो काढण्यासाठीची व्यवस्था ही दैनंदिन स्वरूपामध्ये त्या ठिकाणी उभी केलेली आहे. अशा प्रकारचा हा रिव्हरफ्रंट प्रकल्प हा आम्ही पाहिल्यानंतर आम्हाला खरोखरीच असं वाटलं की आपण पुण्याचे आहोत, पुण्याचा अभिमान आपण बाळगतो, परंतु पुण्यामध्ये असा प्रकल्प का होऊ शकत नाही?
खरं तर या संदर्भामधला ज्यांच्या ज्यांच्या जमिनी आहेत, त्या शासकीय अधिकार क्षेत्रातले लोक आहेत, त्या सगळ्यांचं एकत्रीकरण दादा, अजित दादा तुम्ही नक्की करू शकाल. आणि मला खात्री आहे की 116 कोटी रुपये हे जरी मागणी केली गेली असली तरी देखील अतिशय नाममात्र दराने तुम्ही ते खरोखरीच ती जागा ताब्यात घ्या. त्या ठिकाणचा दुसरा महत्वाचा विषय जो संलग्न आहे असं मला वाटतं की जायकाचे पैसे आजपर्यंत मंजूर झालेले आहेत, परंतु प्रत्यक्षामध्ये जायकाची कार्यान्वित कुठलीच गोष्ट घडलेली आपल्याला प्रत्यक्षात अनुभवायला मिळत नाही. तातडीने सांडपाण्यावरती प्रक्रिया करून ते पाणी नंतरच सोडलं गेलं पाहिजे, यासाठी कठोर पावलं ही शासनाने उचलली पाहिजेत. त्याचं कारण असं की नदी सुधारणा प्रकल्पामध्ये, काठ सुधारणा प्रकल्पामध्ये या दोन्ही गोष्टींचा अंतर्भाव आहे आणि त्यामुळे हा एकात्मिक प्रकल्प आहे असं मला वाटतं. मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगू इच्छितो की सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी मी 85 ते 92चा माझा उल्लेख मुद्दाम करतोय. मी नगरसेवक होण्यापूर्वी सुद्धा अशा स्वरूपाचं बजेट हेड उपलब्ध होतं. आजपर्यंत हे बजेट हेड किती स्वरूपामध्ये वापरलं गेल्याचा अंदाज तर घ्या. मी काही सार्वजनिक क्षेत्रामध्ये कोणावरही आरोप करण्यासाठी हा चॅनल चालवत नाही. मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या बजेटचा वापर जर आजपर्यंत केला गेला असता तर पुण्याची होणारी भरमसाठ वाढ आणि आता SRAच्या स्कीम्स, त्याचबरोबर रिडेव्हलपमेंटच्या स्कीम्स, कारण FSI तर मोठ्या प्रमाणावर मिळालेला आहे. पुण्यामध्ये येणाऱ्यांचे लोंढे हे आपण थांबवू शकत नाही आणि त्यामुळे बांधकामांचं जे असलेलं प्रमाण आहे, त्याचं जे स्पीड आहे ते आपण सगळेजण अनुभवतो आहोत. आणि त्यामुळे सांडपाण्याचा प्रश्न हा ज्वलंत प्रश्न आहे, तो तुमच्या माझ्या आरोग्याचा प्रश्न आहे. आणि म्हणून मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की सांडपाण्यावर प्रक्रिया, त्याचबरोबर नदीच्या दोन्ही किनाऱ्यांचं तातडीने सुशोभीकरण हे केलं गेलं पाहिजे. मी 2016 ते 2019 पुणे शहर भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होतो. त्यावेळेला बजेटमध्ये आग्रहाने संघटनेने सांगितल्यावरून आपण बांबू प्लांटेशनचा एक मोठा प्रकल्प त्या ठिकाणी उभा करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी नवीन बजेट हेड ओपन केलं. त्यासाठी आपण 1 कोटीहून अधिक रक्कम त्या ठिकाणी दिली, परंतु ती प्रत्यक्षात वापरली गेली नाही. राजकीय इच्छाशक्ती जर नसेल तर अशाच प्रकारच्या सगळ्याच गोष्टी या घोषणांच्या स्वरूपामध्येच राहतात आणि मग मोदींना जे अपेक्षित असलेलं विकसित भारताचं स्वप्न आहे, या स्वप्नामध्ये आपण कुठं जाणार आहोत? आपलं पाऊल कुठं असणार आहे? आपलं पाऊल पुढं पडणार आहे का जागेवरच थांबणार आहे का मागं पडणार आहे, याचा विचार या निमित्ताने आपण केला पाहिजे. आणि म्हणून 2012 सालचा स्वतंत्र व्हिडिओ मी जरूर करणार आहे, कारण त्यावेळेला पाहिलेल्या प्रत्येक गोष्टीला महाराष्ट्रामध्ये आपण न्याय देऊ शकलो नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा तपशील हा वेगळ्या व्हिडिओ मार्फत मी आपल्याला सांगणार आहे. आज मात्र आजच्या बातमीनुसार मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की अजितदादा आपण पालकमंत्री आहात, एका अर्थाने पुणे जिल्ह्याचे, पुणे शहराचे आपण मुख्यमंत्री आहात आणि त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये या गोष्टींची अपेक्षा पुणेकर नागरिकांनी, जिल्ह्यातल्या नागरिकांनी, पिंपरी चिंचवडच्या नागरिकांनी जर आपल्याकडनं ठेवली तर ते मला वाटतं चुकीचं होणार नाही. आपण ते नक्की कराल. आपल्या कर्तबगारीवर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि त्यामुळे तातडीने एकात्मिक दृष्टिकोनातनं या नदी किनाऱ्याचं, नदी काठाचं, सांडपाण्याचं पूर्णपणाने एक प्रकल्प आपण राबवावा, त्याचा एक टाइम बाउंड प्रोग्राम तयार करावा आणि त्या कार्यक्रमासाठी खरोखरीच पंतप्रधानांना बोलवावं, एवढीच मी या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. परत एकदा या कार्यक्रमासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा. पुणेकरांनी या संदर्भामध्ये आपल्या ज्या काही कॉमेंट्स असतील त्या हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तो व्हिडिओ पहा आणि प्रत्यक्षात आपल्या कॉमेंट आम्ही दिलेल्या नंबरवरती शेअर करा. मी परत एकदा सांगेन की माझं पुणं सुंदर पुणेच्या माध्यमातून आपण असे विविध विषय हाताळणार आहोत आणि या विषयांसाठी हे चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा, एवढंच मी या निमित्ताने आपल्याला सांगेन.